नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, प्रकाश रोडकर मुख्य संपादक. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मतदानाचा मी आज या ठिकाणी मतदार म्हणून या ठिकाणी माझा हक्क बजावला आहे आणि मी आज सांगू इच्छितो सर्व मतदारांना का आपण आपला हक्क हा सोडू नये, कारण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आपल्याला तो एक मताचा अधिकार आहे आणि तो आपण सगळ्यांनी बजावला पाहिजे. धन्यवाद. काय नाव?
शेख रहीम शेख उस्मान.
काय नाव म्हणलं आपण?
शेख रहीम शेख उस्मान.
बरं, हे कोण आजी कोण आहे आपल्या?
दादी. दादी.
दादी. त्यांचं वय काय?
त्याचं वय 110 115.
115. अच्छा, कुठले आहे ते?
कुंभारी.
कुंभारी, तालुका जिल्हा.
भोकरदन, जिल्हा जालना.
इथं कशासाठी आणलं त्यांना आज?
मतदान करायला.
मतदान कोण?
दोनमध्ये.
दोनमध्ये. कुंभारीमध्ये आहे का?
कुंभारी.
अच्छा. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एका मताचा यांना अधिकार दिलेला आहे आणि हे अधिकार बजावण्यासाठी आज कुंभारी या ठिकाणी आलेले आहेत मतदान करण्यासाठी. या ठिकाणी सर्वजण मतदानाचा अधिकार बजावत आहेत. या ठिकाणी हे अधिकारी सुद्धा आलेले आहेत. त्यांचा अधिकार तुम ले रहे क्या?
क्या नहीं, मैं ले रहा हूँ. वो भी ले.
यांच्यापर्यंत बॅलेट पेपर मशीन गेले नसल्यामुळे या व्यक्तीला या ठिकाणी मतदान करण्यासाठी आणण्यात आले आहे आणि या व्यक्तीला पॅरालिसिस झालेले असल्याने यांना चालताही येत नाही. यांचं वय 65 ते 70 असून यांना या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी यांना आणले आहे. धन्यवाद.
70 का?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.